उपसभापती श्रावण पाटील भिलवंडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित हा कार्यक्रम या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं शिबिर उद्घाटक माजी खासदार म्हणजे प्रतापराव पाटील चिखलीकर, कार्यक्रमाला मुद्दाम उपस्थित असलेले ज्यांनी भारतीय जनता पक्षाची मुहूर्तमेढ नांदेड जिल्ह्यामध्ये रोवली त्यांचे मित्र ज्येष्ठ सहकारी डॉक्टर धनाजीराव देशमुख साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले महानगरचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष श्रीमान कंदकुर्ते, माजी महानगरचे अध्यक्ष उत्तम असे वक्ते प्रवीणजी साले, बाळूजी खोमणे, भारतीय जनता पक्षाचे नायगाव तालुक्यातील ज्येष्ठ नेते श्रीमान बालाजीराव बच्चेवार, शिवराज पाटील घोटाळकर, मी सगळ्यांच्या पदाची नावं घेत नाही, थोडं वेळ कमी आहे, कारण प्रतापराव सांगितलं की तुमची सतरंजी अडकलेली आहे, तर मी काय ते वाट पाहणार नाही. या ठिकाणी आदरणीय श्रीमान गवळे गुरुजी, शिवाजीराव कागडे, अशोक पाटील वडजे, अमोल पाटील ढगे, बाबाराव पाटील रोकडे, शिवराज गाडीवान, धनराज पाटील शिरोळे, विजयजी गंभीरे, शैलेश कराळे, संजय अंबोरे, बागडे यादव, रमेश शेटकर, प्रभाकर पाटील पुयड, बापूराव पाटील कळकेकर, राजेंद्र रेड्डी, आमचे लक्ष्मणराव ठकूरवार, गिरीश जाधव, अनिल सिंह हजारी, गंगाधरराव वडगावे, सय्यद खलील, मनोज जाधव, दत्ता पाटील होटाळे, सुरेश पाटील खंडगावकर, गुलाबराव पाटील सोमठाणकर, राजूजी शिंदे, पत्रकार कम कार्यकर्ता आमचे श्रीमान पांडे, बन महाराज, सगळ्याची नावं घेत नाही. अतिशय सुंदर असं सूत्रसंचलन केले आमचे भूषण पारळकर, उपस्थित पत्रकार मित्र आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, मी सर्वप्रथम श्रावण पाटलांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मी राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये आम्ही असेल, धनाजीराव असतील, ते माझ्यापेक्षा ज्युनियर आहेत. धनाजीराव, मी तुमच्यापेक्षा सिनियर आहे. माझं पदार्पण जवळपास 1972-73 मध्ये झालं. 73 मध्ये राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करणारे आमचे डॉक्टर शंकररावजी चव्हाण असतील, पद्मश्री शामरावजी कदम असतील, शांतीदूत म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं ते स्वर्गीय गोविंदराव पाटील चिखलीकर असतील, बळवंतरावजी असतील, कुंटुरकर असतील, सगळ्यांची नावं घेत नाही मी. पण त्यावेळेस वाढदिवस साजरा करण्याची प्रथा होती. ही प्रथा त्या गेल्या 20-25 वर्षामध्ये आली. मला श्रावणचं या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. काही लोक मी पाहिलं प्रतापराव वाढदिवस साजरा करण्यासाठी काय ठेवतात त्याला, तुमच्या माळेगावला येते बा, लावणी लावणी. प्रतापरावला जास्त पाहताय, मी कधी गेले नाही, त्यामुळे मला काही फार तिचं एक नावही आठवत नाही तुम्हाला. वाढदिवस साजरा करण्यासाठी लावणी ठेवतात, पण आमच्या श्रावणना अतिशय चांगला उपक्रम केला. एक अतिशय चांगली योजना महाराष्ट्र शासनाने जी नवीन परवाच्या अर्थसंकल्पामध्ये जे काढली आहे, लाडकी बहीण योजना, ज्यासाठी आता प्रतापराव सांगितल्याप्रमाणे 46,000 कोटी रुपयाचं बजेट ठेवलेलं आहे. ती योजना आपल्या भागामध्ये गरीब बहिणीपर्यंत पोहोचली पाहिजे म्हणून तिचे या ठिकाणी अर्ज भरून देण्याचा एक कार्यक्रम त्यांनी ठेवला. त्याबद्दल मी आमच्या श्रावणच्या या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो.
माझ्या वेळेस धनाजीराव एकच पक्ष होता. मी जेव्हा राजकारणामध्ये आलो तो काँग्रेस होते. म्हणजे आता त्यांचा उल्लेख झाला, काही मोजकी मंडळी होती, मी तुम्हाला सांगतो जिल्हा पातळीवर. मी कॉलेजवरून आलो बालाजीराव, इथं प्रस्थापित अशी आमच्या तालुक्यामध्ये स्वर्गीय बळवंतरावजी चव्हाण असतील, आमचे स्वर्गीय गंगाधररावजी कुंटुरकर होते, आमचे गोविंदरावजी धर्माधिकारी होते. जिल्ह्याच्या पातळीवर पद्मश्री शामरावजी कदम, बाबासाहेब गोरठेकर, साहेबरावजी बारटकर, त्यांचे वडील गोविंदराव पाटील चिखलीकर अशी मंडळी होती. मी तुम्हाला सांगतो, जशी सगळी काँग्रेसमध्ये होती. धनाजीराव स्पर्धा होती, पण एकमेकांचा मान सन्मान ठेवून स्पर्धा होती. कधीही बळवंतरावजीकडे कार्यक्रम असला, कुंटुरकरकडे असला, ते आम्हाला बोलवायचे आणि आमच्याकडे असेल तर आम्ही त्यांना बोलवतो. स्पर्धा कशाची होती? लोकांचे प्रश्न सोडवा आणि त्यातून आपलं नेतृत्व तयार करा. मी त्या फार खोलामध्ये जात नाही, मी तुम्हाला सांगतो. मला आठवतो प्रसंग धनाजीराव, 1980 मध्ये शंकरराव चव्हाण साहेब खासदार झाले 80 कंदूर, आणि 1978 मध्ये बाबासाहेब गोरठेकर यांनी शंकरराव चव्हाणांची एकमेकांच्या विरोधात आमदारकीची निवडणूक झाली. डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेब मस्कामधून उभे राहिले आणि वसंतदादांनी बाबासाहेब गोरठेकरांना साहेबांच्या विरोधात उभं केलं. खूप संघर्ष झाला. सगळ्यांना असं वाटत होतं की आता आपण शंकररावजींना राजकारणातून आपण हे करू शकतो. त्यावेळेस 7 आठ मी तुम्हाला सांगतो प्रतापराव, तुमचे वडील गोविंदराव पाटील चिखलीकर आणि साहेबराव बारटकर यांनी त्यावेळेस त्यांना साथ दिली. मी सगळ्यांची नावं घेत नाही, विरोध केले त्यांची. 2-3 दिवसापूर्वी आमचे अशोक पाटील मुगावकर यांचं अतिशय चांगलं असं भाषण झालं. सूत्रसंचालन करणाऱ्यांनी सांगितलं ठीक आहे, हा रणनीतिकार.
हे आणि आमचे शिरोळ माझ्याकडे आले आणि ते म्हणाले की दादा, प्रतापरावची इच्छा आहे की श्रावण भिलवंडेच्या कार्यक्रमाला तुम्ही यावं. पहिला विचार माझ्या मनामध्ये आला, प्रतापराव खरं सांगतो, कारण आता या वयामध्ये खरंच आज बोलावं, उगी आपण खोटं बोलल्यामध्ये काही अर्थ नाही. तुम्हाला माझं मन म्हणाले की कसं जायचं, तुळजाभवानी जिनिंगच्या निमित्ताने जे काही घडलं, माझे कार्यकर्ते काय म्हणतील, मी जर श्रावण पाटलाच्या वाढदिवसाला जर गेलं तर लोक चर्चा करतील. मला तेव्हा आठवलं आमचे नेते डॉक्टर शंकरराव चव्हाणांचा प्रसंग, तो प्रतापराव मी तुम्हाला सांगतो. 80ला साहेब निवडून आले, खासदार झाले, गंगाधरराव इथं बिलोलीला सभापती होते, बाबासाहेब गोरठेकर जे आहे ते जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते. गंगाधरराव माझ्याकडे आले. गंगाधरराव तुम्हाला माहित नाही, आमच्या अशोकराव सारखेच रणनीतिकार होते. ते माझ्याकडे प्रस्ताव घेऊन आले, भास्करराव एक काम करा. काय, मोठ्या साहेबाला सांगून बाबासाहेब गोरठेकरला भोकरचं तिकीट द्या आमदारकीचं. अवघड प्रश्न होता. मी तुम्हाला सांगतो की 2 वर्षापूर्वी संघर्ष झाला, तीव्र झालं, 1980च्या निवडणुकीमध्ये विरोध झाला, पण गंगाधरराव अशोकराव सारखे पटवायला फार मुंबई साहेब होते. आणि मी जाऊन साहेबाला म्हणालो की साहेब आपण भोकरमधून जे आहे ना बाबासाहेब गोरठेकरला तिकीट देऊया. मला वाटलं की त्यांच्याही मनामध्ये विचार आलाच असेल की बा ज्यांनी मला एवढा विरोध केला, त्यांच्याशी मी संघर्ष केला, त्यांना मीच कसं तिकीट द्यायचं. होऊ शकतं ना प्रतापराव, माणूस आहे. पण मला साहेबांची रिॲक्शन आठवली. प्रतापराव ते काय म्हणाले एकदम, भास्करराव, बाबासाहेब गोरठेकरांनी मला 20 वर्ष साथ दिली आहे. ते 2 वेळा सभापती होते साहेब, 3 वेळा तिथे आमदार होते आणि बाबासाहेब गोरठेकरांनी त्यांना साथ दिली. 20-25 वर्ष ज्या माणसाने मला साथ दिलेली आहे, एखाद्या वेळेस तो जरी आपल्या विरोधात दिला असेल तरी त्याला आपल्याला मदत केली पाहिजे. आणि धनाजीराव ते स्वतः दिल्लीला गेले, इंदिराजी होत्या, त्यांना सांगितलं आणि बाबासाहेब गोरठेकरांना जे आहे ते भोकरमधून तिकीट दिलं आणि निवडून आणलं. तुम्हाला अशोकराव बोगावकर सारखे गंगाधरराव फार रणनीतिकार होते. ते निवडून आल्यावर म्हणले मला आता जिल्हा परिषदचा अध्यक्ष करा, कारण ते आमदार झाल्यावर त्यांना राजीनामा द्यावाच लागतो तुम्हाला. तसं अशोकरावला काय करायचं अजून मला माहित नाही, तुम्हाला त्यांना काय व्हायचं आहे काय नाही. मग गंगाधरराव जिल्हा परिषदचे अध्यक्ष झाले. माझ्या मनामध्ये तोच विचार आला. डॉक्टर शंकरराव चव्हाण सारखे आमचे नेते होते, श्रावणला माहित नसेल. श्रावण तुझं वय काय आता? 49. हे पाच भाऊ आणि भगवानरावची आई ही राजूरकरच्या घरी. कुणाला इतिहास माहित नसेल, बबन मारला आमच्या माहित आहे, दत्ता पाटलाला माहित आहे. मीही राजूरकरच्या घरी शिकायला होतो आणि आनंदीबाई तिथे होते. त्यामुळे आमचं आणि आनंदीबाईचं आणि भीमराव पाटलाचं त्यांच्या वडिलाचं संबंध आले. श्रावणचे वडील शंकर पाटील फेटा बांधायचे, हनुमंतराव पाटील ते थोडे राजकारणी होते, दोन त्यांचे संभाजी वडील. साहेब येवो आम्ही येवो, त्यांच्या ढिल्ल्यामध्ये चहा पाणी व्हायच्या, गप्पा व्हायच्या. आणि श्रावणचे वडील शंकर पाटील फेटा बांधून असेल तर उभा टाकायचे. अतिशय सज्जन सोजवळ. ते सज्जन सोजवळ म्हणजे श्रावण काय असं मी म्हणत नाही, पण श्रावणही तसाच आहे. आणि मला एक प्रसंग आठवला, ह्या दोघांनी शंकरराव चव्हाणाला मला तिकीट द्या आमदारकी म्हणून भांडले होते. श्रावण, तुझे वडील आणि हनुमंतराव पाटील या दोघांनी मोठ्या साहेबाला ढेलजेमध्ये जे आहे ना, तुम्ही भास्कररावला तिकीट का देत नाही, दिलं पाहिजे म्हणून भांडण केलं होतं. मग मी मुलं आता श्रावणला भांडण करायचा काही विषय नाही. असं काही गोष्टी होतात, तुम्हाला माहित नाही. पण मी हा कार्यक्रम प्रतापराव तुमची इच्छा होती, अशोकराव रणनीतिकार होते, त्यांच्या जोडीला आमचा शिरोळ होता. अतिशय सुंदर कार्यक्रम झालेला आहे. काही गोष्टी या ठिकाणी चर्चा झाल्या.
अशोक पाटील आपल्या भाषणामध्ये म्हणाले गुरुजी की दादा माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण आणि प्रतापराव ह्या तिघांना मिळून जर नियोजन व्यवस्थित केलं तर आजही नांदेड जिल्ह्यामध्ये 7 ते 9 महायुतीच्या जागा येऊ शकतात असं ते म्हणाले. मी तुमच्या विचाराशी सहमत आहे अशोक पाटील मुगावकर, पण माझं काम काय आहे, ह्या दोघांना लग्न लावायचा नवरदेव निवडल्यावर मला आशीर्वाद द्यावा. त्याच्या पहिलं मला अष्टपुत्र सौभाग्यवती म्हणता येत नाही तुम्हाला, होय म्हणता येत नाही का सांगा मला. मला अष्टपुत्र सौभाग्यवती म्हणायचं तेव्हाच आहे जेव्हा प्रतापरावाने अशोकराव मिळून निर्णय घेतील. आता इथं जेवढे बसले त्यांना माझा आशीर्वाद आहे, पण त्यांना ना नवरदेव ठरवावं लागेल, तुम्हाला माहित नाही. नवरदेव ठरल्यानंतर मी त्या ठिकाणी तुम्हाला अष्टपुत्र सौभाग्यवती म्हणायला तयार आहे. काय अशोकराव, काय नाराज आहे का? बिना लग्नाचंच म्हणून की बर. प्रतापरावने गेल्या 5 वर्षामध्ये जरी आम्ही ते एकमेकाच्या विरोधात किंवा बोललो असेल, पण प्रतापराव मीही सांगतो, मी नेहमी अशोकरावलाही सांगत होतो की अशोकराव, गोविंदराव पाटील तुमच्या आईला कुसुमताईला बहीण मानत होते, तुम्हालाही माहिती आहे. साहेब कुणाकडे जेवायला जात नव्हते, कुणी लखपती करोडपती माणूस जर जेवायला बोलतो कंदकुर्ते तू तर जवळ झाला, जात नव्हते. पण गोविंदराव पाटलाकडे दरवर्षी रसाळीमध्ये 2 वेळा तरी जात होते प्रतापराव. ठीक आहे, राजकारणामध्ये विरोध होतात आणि मी अशोकराव नेहमी म्हणत होतो तुम्हाला माहिती. ठीक आहे, तुम्हाला खरं सांगू का अशोक मुगावकर साहेब, हा प्रतापरावांना आणि अशोकरावांना मिळून मला त्रास दिलेला आहे, तुम्हाला माहिती आहे. दोघांचं खरं बोलायला जात आहे वयामध्ये, खरं बोलायचं खरं बोलायचं सांगू का प्रताप सगळं? नको नको सांगा. असे काही दिलीप कंदकुर्ता आहे. आता माझं एकच काम आहे, तुम्हाला माहित नाही, ऐक, मी वयानं मोठा आहे, ह्याच्या दोघांचाही हितचिंतक आहे, दोघांचाही मी पालक आहे म्हणलं तरी चालेल. पण ठाकूरवार लक्ष्मणराव आहेत आमचे, मला गंगाधरराव ठाकूरांना एकदा तक्रार केली होती, अहो आमचे पोरं फार ऐकत नाहीत आजकाल आमचे. तसं यांचंही आहे, मी तुम्हाला सांगतो, वय जर यांचं मोठं असलं आमचं किती ऐकतील. अशोकराव तुम्ही सगळे मजबूत राहा, मग मात्र ऐकतात, तुम्हाला माहित नाही, जनतेचा मूड पाहून ऐकतात. मी तुमच्या बरोबर आहे. श्रावणला परत शुभेच्छा, व्यासपीठावर बसलेल्या सर्वांना शुभेच्छा. अशोकराव काय महत्वाचं बोललो मी तुम्हाला, तुम्ही लक्षात घ्या, समोर बसलेल्यांना लक्षात घ्या, व्यासपीठावर बसलेल्यांना लक्षात घ्या. प्रतापराव यावेळेस निवडणूक जिंकू शकले नाही, फार नुकसान झालं नाही. अजून 3 महिन्याच्या आत प्रतापराव आमदार होणार आहे, ते मी अतिशय अभ्यासक म्हणून सांगतो तुम्हाला. अशोकरावचं तर काही नुकसानच झालं नाही. 6 वर्षासाठी खासदार आहे, आता श्रीजयाला निवडून आणणार आहे, निवडून येते तुम्हाला माहिती. पण प्रतापराव, अशोकराव जे म्हणले मुगावकर, तुम्ही आणि अशोकराव चुका केला, हे समोरचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना भोगावं लागेल. तुम्हाला नुसतं आमदारचा नाही प्रतापराव, हे दोघं चुकले, येणारी जिल्हा परिषद आहे, येणारी नगरपालिका आहे, येणारी महानगरपालिका आहे, त्या सगळ्या ठिकाणी तुम्हाला फार संघर्ष करावा लागेल. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे प्रतापराव, तुम्ही आणि अशोकराव एकत्र राहा, खांद्याला खांदा लावून काम करा. देशाचं नेतृत्व आपल्याकडे आहे मोदी सारखं, देवेंद्र फडणवीस सारखं नेतृत्व आपल्याकडे आहे, लोक आपल्या बरोबर आहेत. मी तुम्हाला सांगतो, होतं एखाद्या वेळेस काही गोष्टी घडल्या, मागच्या निवडणुकीमध्ये झालं म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण निराश व्हायचं काही कारण नाही. तुम्हाला आपण सर्वजण एकत्र राहू आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये परत नांदेड जिल्ह्यामध्ये अशोकराव आणि प्रतापरावच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचे जसं 7 ते 9 आमदार आपण निवडून येऊया असा संकल्प आज श्रावण पाटला.